नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. जागतिक महिला दिना निमित्त भटके विमुक्त सामाजिक संस्थेतर्फे गरजू माता भगिनींना साडी व खाऊचे वाटप करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. भारतीय समाजव्यवस्थेने महिलांचे स्थान व सर्वोच्च आहे. हे स्थान आजच्या आधुनिक युगानेही मान्य केले आहे. म्हणूनच जगात महिला सबलीकरणाच्या वर भर देण्यात येतो. सामाजिक बांधिलकी जोपासत भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या विविध उपक्रम राबवून निराधार व गरजू लोकांना मदतीचा हात देत असते. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मुरबाड तालुक्यातील बिलवाडी शेडवद शद येथे वीटभट्टीवर काम करणाऱ्या माता भगिनींना साडी व खाऊचे वाटप करण्यात आले. समाजाचे ऋण फेडण्यासाठी दानत असली की सामाजिक उपक्रमात लोक सहभागी होतात. भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या सामाजिक उपक्रमाला च्या माध्यमातून जागतिक महिला दिनाचे तमाम माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा देत असे विचार बहुजन विचार प्रणेते विजय हनवते यांनी व्यक्त केले. याप्रसंगी भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे, कार्याध्यक्ष सुनील धोंडे, बहुजन विचार प्रणेते विजय हनवते, प्रमोद बोस्टे, उमेश पेमारे, ग्रामपंचायत सदस्य गोविंद पेमारे तसेच इतर मान्यवर कार्यकर्ते तसेच संस्थेचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
नाव गोविंद पांडुरंग पेमारे, ग्रामपंचायत सदस्य, मासले बेलपाडा. इथे डांगे साहेब व इतर व हनवते सर हे महिला दिनानिमित्त साडी वाटप व त्या महिलांना खाऊ वाटप करण्यासाठी आल्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
हनुवते सर. आज 8 मार्च जागतिक महिला दिना निमित्त आज प्रत्येक ठिकाणी भारतभर आपला हा सण महिलांकरता, महिला ज्या काम करतात, महिलाच्या उन्नतीकरणाकरता शासनाने हा दिवस महिलांकरता समर्पित केलेला दिवस आहे. तर्फे फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांना एक साड्या वाटप, मुलांना खाऊ वाटप करतो किंवा त्यांना आजच्या दिवसाचं महत्त्वसुद्धा त्यांना माहीत नाही, एवढ्या अशिक्षित आहेत, परंतु त्यांना थोडा तरी त्यांच्या आनंदात आम्ही सामील होऊन हा दिवस आज साजरा करण्याकरता सेलसे या गावी वीटभट्टीवर काम करणाऱ्या ह्या सर्व महिला ज्या आहेत, या दिवस रात्र उन्हामध्ये काम करणाऱ्या महिला, यांना जागतिक महिला दिनाचं महत्त्व देखील माहीत नसेल, परंतु आज आम्ही अशा महिलांच्या ठिकाणी आमचे डांगे साहेब दरवर्षी मग दिवाळीचा सण असो किंवा इतर कुठलाही सण असो, ऑकेजन असो, आदिवासी पाड्यामध्ये जाऊन या लोकांना काही ना काही मदत, मग ती कोरोनाचा काळ होता त्या काळात देखील त्यांच्या स्पॉटवर जाऊन, त्यांच्या झोपडीत जाऊन त्यांना मदत केली, शालेय शिक्षण साहित्य. आणि आजचा जो महिला दिवसानिमित्त आज ठरवलं त्याप्रमाणे आज या गावी येऊन आज या गावचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या समवेत आणि या सर्व महिला, या महिलांना आज आपण एक महिला दिनानिमित्त एक संस्थेतर्फे त्या भटके सामाजिक विमुक्त सामाजिक संस्था, ही संस्था महाराष्ट्रभर संपूर्ण गरिबाकरता आणि संपूर्ण भटक्या विमुक्ताकरता आणि आपल्या आदिवासी बांधवाकरता सतत कार्यरत आहे. काही ना काही आपल्या पद्धतीनं त्यांना एक आधाराचा हात म्हणून देण्याचं काम आत्तापर्यंत ही संस्था विविध माध्यमातून करत आली. त्याचाच एक आजचा भाग म्हणून आज आम्ही इथे हा कार्यक्रम घेतला असून या कार्यक्रमामध्ये बऱ्याचशा महिला आनंदाने सहभागी झाल्या. त्यांच्या 2 मिनिटाच्या या चेहऱ्यावरचा जो आनंद बघून आम्हालाही थोडं संस्थेच्या माध्यमातून काम करण्याचं असं बळ येतं.